स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक जोगवडी येथे एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. आणि मित्रांनो, सर्वत्र चर्चा अशी चालू झालेली आहे की आपला लाडका बकासुर या जोगवडी मैदानामध्ये पळणार नाही. तर मित्रांनो, खरंच आज आपला लाडका बकासुर जोगवडी ओपन मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, नक्की बकासूरच्या दावणीचे कोणते नंदी या जोगवडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत, त्याचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. त्याचबरोबर बकासूर दुसऱ्या कोणत्या मैदानात पळणार आहे याची देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज जोगवडी मैदानामध्ये गट क्रमांक 7मध्ये आपला सर्वांचा लाडका वैभव मामा यांचा बबनशेठ आणि साम्राज्य आपल्याला पळताना पाहायला मिळतील बकासूरच्या नावावर गट क्रमांक 7मध्ये. तर त्यांना आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, बकासूर आज आपल्याला ओपनच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार नाही. तर नक्की कोणत्या मैदानात बकासूर पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, आज एक आपल्याला भव्यदिव्य असं मैदान आहे, मौजे पुजारवाडी या ठिकाणी एक भव्यदिव्य असं मैदान आहे आणि या मैदानामध्ये आपल्याला लाडका बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर बकासूर आज आपल्याला जोगवडी मैदानामध्ये न पळता आपल्याला पुजारवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तरी बकासूरला आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. नक्कीच बकासूर कोणत्या गटात पळणार आहे याची देखील अपडेट आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या जोगवडी मैदानामध्ये वैभव मामाचा बबन शेठ आणि साम्राज्य मित्रांनो गट क्रमांक 7मध्ये पळालेले आहेत. तर मित्रांनो, नक्की गटाला काय घडलं, गटपास झाला की नाही? तर मित्रांनो, बबन शेठचं खूप दिवसानंतरचं पहिलंच मैदान असल्यामुळे कुठंतरी गाडीला कमी स्पीड लागलं आणि गाडीचा पराभव झालेला आहे मित्रांनो गट क्रमांक 7मध्ये. नक्कीच बबन शेठ आणि साम्राज्य पुढील मैदानामध्ये 100% कमबॅक करतील अशी आपण सेवागिरी महाराजांचरणी मनापासून प्रार्थना करूया. तर मित्रांनो, धन्यवाद.